श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपण आज आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय बघणार आहोत की जो आपल्याला वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हिंदू धर्मात वेगवेगळ्या देवी देवतांची वेगवेगळ्या प्रकारे पूजा केली जाते. त्यासाठी वेगळं साहित्यही वापरलं जातं. पूजेसाठी अनेक फुलं आणि पानं वापरली जातात जी शुभ मानली आहे. आज आपण आंब्याच्या पानांबद्दल जाणून घेणार आहोत. गृहप्रवेश, लग्न इत्यादी शुभ कार्यात या पानांचा उपयोग केला जातो. आंब्याच्या पानांशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते असे म्हणतात. आंब्याच्या पानांना धार्मिक तसेच वैज्ञानिक आधार देखील आहेत. धार्मिक मान्यतेनुसार आंबा हे हनुमानजीचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्याची पाने वापरली की तिथं हनुमानजीची विशेष कृपा राहते असे म्हणतात. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही, वाईट शक्ती शुभ कार्यात अडथळा आणू शकत नाही असे म्हणतात. त्यामुळे प्रत्येक कार्य सफल होतं. याशिवाय निसर्गाशी माणसाचं नातं अबाधित राहावं यासाठीही आंब्याच्या पानांचा पूजेत वापर केला जातो. माता पार्वतीनेही आंब्याच्या पानांखाली तपश्चर्या केली होती. तसेच आंब्याच्या झाडावर जेव्हा एकदा कामदेव बसले होते तेव्हाच भगवान शिवशंकरांनी त्यांचा तिसरा डोळा हा उघडला होता आणि त्यांचा तिसरा डोळा उघडल्यामुळे कामदेव पूर्ण जळून खाक झाले. त्यासोबतच आंबा देखील जळायला लागला, पण आंब्याच्या खोडामधून हर हर असा आवाज आला. त्या आंब्याच्या झाडातून फक्त हर हर आवाज आला आणि भगवान शिवशंकरांनी आंब्याच्या झाडाला आशीर्वाद दिला की जो पण या झाडाची पाने पूजेमध्ये वापरेल तसेच कोणत्याही शुभ कार्यामध्ये वापरेल तर त्या कामामध्ये अडचणी अडथळे हे तर येणारच नाही. त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश देखील होणार नाही. घरामध्ये कायम सुख शांती आणि समृद्धी देखील नांदेल. त्यामुळे आपण प्रत्येक पौर्णिमेला आंब्याच्या पानांचं तोरण हे दरवाजावरती लावायचं आहे. तर ते कशा प्रकारे लावावं हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपण पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडताना पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि असं पाणी आपल्याला घराबाहेर शिंपडायचं आहे की ज्यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. आता आपल्याला आंब्याची पाने तोडून आणायची आहे. यामध्ये तुम्ही अकरा आंब्याची पाने आणायची आहे. आंब्याची पाने आणताना आंब्याच्या पानांना कुठेही मध्ये होल छिद्र नसावं अशी आंब्याची पाने घ्यायची आहे. शक्यतो तरी जी कोवळी आंब्याची पाने असतात तीच आणावी, कारण की यामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची क्षमता जास्त प्रमाणामध्ये असते, तसेच ते शुभ देखील असतात. आणि जर कोवळी आंब्याची पाने मिळाली नाही तर तुम्ही परिपक्व आंब्याची पाने देखील आणू शकता. अकरा आंब्याची पाने आणल्यानंतर आपण अकरा सफेद फुले आणायची आहे.
सफेद फुलांमध्ये मग तुम्ही सफेद शेवंतीची फुले घेतली तरी पण चालेल. आंब्याची पाने प्रथम आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर शुद्ध जलामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर स्वच्छ पुसायचे आहे. नंतर आता आपल्याला याचं तोरण बनवायचं आहे. तर आपण या प्रत्येक आंब्याच्या पानावरती कुंकवाने आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. अगदी जी काही अकरा आंब्याची पाने आहे त्या अकरा आंब्याच्या पानांवरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक असतं. स्वस्तिक आपण जेव्हा पण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा स्वस्तिक हे काढतच असतो. तर प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपण स्वस्तिक काढल्यानंतर आपण एक आंब्याचं पान दोऱ्यामध्ये ओवायचं आहे. त्यानंतर एक सफेद फूल ओवायचं आहे. अशा प्रकारे अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले आपल्याला दोऱ्यामध्ये ओवून घ्यायची आहे. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच जे काही सफेद फुले आहे त्या सफेद फुलांवरती देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि आता हे जे काही तोरण आहे ते आपल्याला मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करणार नाही. आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये बाहेरून कोणी ना कोणी व्यक्ती येत असतो. प्रत्येकाच्याच मनामध्ये आपल्याबद्दल चांगले असेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जे काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा आपल्याबद्दल जे काही नकारात्मक विचार आहे ते आंब्याच्या पानांचे तोरण लावल्यामुळे घराबाहेरच राहतील, ते घरामध्ये येणार नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा राहील व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. अशा प्रकारचं आपण तोरण दरवाजावरती लावल्यानंतर आपण घरामध्ये आल्यावर महालक्ष्मी अष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे किंवा तुम्ही महालक्ष्मी स्तोत्र देखील पठण करू शकता. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी याचे श्रवण केले तरी पण चालेल. तसेच या दिवशी आणखीन एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये आजारपण असेल तर ते दूर होईल. तसेच घरामध्ये कोणीही आजारी होणार नाही. रोग बाधा यापासून आपण दूरच राहू. तर आपल्याला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. पिंपळाचं पान घरी आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा उपाय पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. अगदी एकवीस घ्या किंवा अगदी थोडे मूठभर तांदूळ घेतले तरी पण चालेल. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. पिंपळाच्या पानावरती आपल्याला हे तांदूळ ठेवायचे आहे. पण हे ठेवण्याच्या अगोदर आपण जे काही तांदूळ आहे ते आपल्याला आपल्या दोन्ही डोळ्यांना लावून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्यावरून ते तांदूळ सात वेळा उतरून घ्यायचे आहे. सात वेळा उतरून घेतल्यानंतर हे तांदूळ आपल्याला पिंपळाच्या पानावरती ठेवायचे आहे आणि हे पिंपळाचं पान आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ठेवायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर हे पिंपळाचं पान ठेवायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये रोग बाधा हे तर होणारच नाही आणि जर कोणी सतत आजारी पडत असेल तर त्याचा आजारपण देखील दूर होईल. आता हे पिंपळाचं पान आपल्याला पौर्णिमेच्या रात्री रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर हे पान तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता.
पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. तसेच एक पिंपळाचं पान बावन्न हजार ब्राह्मणांची साक्ष देत असतं. त्यामुळे या पानाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. हा उपाय तुम्ही जरूर पौर्णिमेच्या दिवशी करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक हा दिसून येईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः जरूर लिहा. धन्यवाद.